ती आत्ता अरुंधती मॅम असं म्हणते अ, अरुंधतीला. अजून ती आईपर्यंतचा तिचा प्रवास अजून घडलेला नाहीये.
हा आयुष्याचा भाग असतो. लोक तुमच्या आयुष्यात येतात, कधीतरी ते परदेशात निघून जातात, कधी कधी ते आयुष्यातनं निघून जातात, काहीही होऊ शकतं. प्रत्येकाला आई कुठे काय करते सुरुवातीपासून बघताना हे जाणवत आलेलं आहे की अरे हे माझ्या आयुष्यात घडतं.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आई कुठे काय करते या मालिकेतील यश आणि आरोही म्हणजेच तुमची लाडकी जोडी माझ्यासोबत आहे. कसे आहात?
खूप मस्त.
खूप मजेत.
बरं, यश आईचा लाडला आहेस आणि आत्तापर्यंत आईला प्रत्येक गोष्टीत सपोर्ट केला. अशी कोणतीच गोष्ट नाहीये की तू आईला सपोर्ट नाही केलायस. आत्ता आईला कशा प्रकारे आधार देणार आहेस, काय सांगशील?
अं, माझ्याकडे जेवढा वेळ आहे, जेवढं मी करू शकतो, जितका जास्तीत जास्त अवेलेबल राहू शकतो, जितकं तिला माझ्याशी बोलावं असं वाटतंय तितका मी तिच्यासाठी, मला असं वाटतं फक्त तिच्या सोबत राहीन. कारण बऱ्याचदा असं असतं की तुमचं नुसतं असणं हे पुरेसं असतं. ती तिच्या परीने जेवढं माझ्याशी शेअर करेल तेवढं चांगलं आहे. पण कुठेही तिला छोटीशीही गरज लागली तरी मी तिकडे तिच्यासाठी, मला असं वाटतं की तिच्या बरोबर असेल, एवढंच मी आत्ता सांगू शकतो.
आरोही, मधल्या काळातच तू आलीस मालिकेच्या आणि प्रेक्षकांना जिंकून घेतलंयस तू. <laughs> कसा आहे यापुढचं, म्हणजे आईला कसं सांभाळणार आहेस, काय सांगशील याबद्दल?
मला असं वाटतं आरोही या पात्रासाठी हे सगळंच खूप नवीन आहे, कारण ती अनाथ आहे. तिच्यावर ती जसं तू आत्ता म्हणलीस की ती मध्येच आली, तर ती यांच्या सगळ्यांच्या आयुष्यात खरंच खूप मध्ये आली आणि अशा प्रसंगातनं आली की तो खूप तिच्यासाठी टर्निंग पॉईंट होता. आणि नंतर देशमुख कुटुंब असेल किंवा केळकर कुटुंब हे तिच्यासाठी म्हणून उभं राहिलं आणि हळूहळू देशमुख कुटुंबाच्या बरोबर तिचा प्रवास सुरू झाला. तर आता मला असं वाटतं ती प्रत्येकाबरोबरचं हळूहळू नातं एक्सप्लोअर करते, ते बिल्ड करते. आजी बरोबर असेल, आप्पांबरोबर असेल, घरचे बाकी सदस्य असतील. आणि या सगळ्यात मला असं वाटतं की ती आत्ता अरुंधती मॅम असं म्हणते अ, अरुंधतीला. अजून ती आईपर्यंतचा तिचा प्रवास अजून घडलेला नाहीये, कारण मला असं वाटतं आरोहीला ती अनाथ असल्यामुळे कुठलंही नातं अजून बिल्ड करायला थोडासा कदाचित थोडा वेळ लागेल. तर ती आत्ता मॅम म्हणतेय आणि मॅमच्या आयुष्यात खूप मोठी गोष्ट घडली आहे. तर मला असं वाटतं जसं सगळं तिचं अख्खं घर तिच्या बाजूने उभं राहिलंय, आरोही त्याच घराचा भाग म्हणून उभी राहू पाहतीये आणि आता छान छान घडामोडी घडतील आणि इंटरेस्टिंग किस्से घडतील असं वाटतंय.
बरं, मालिकेत एक वेगळंच वळण आलंय आणि प्रत्येक वेळेस टप्प्याटप्प्याने मालिका पुढे जात राहिली आहे. ashutosh या कॅरेक्टर सोबत यशचं एक वेगळंच नातं होतं, म्हणजे पहिल्यापासून, पहिल्या एपिसोड पासून अगदीच तो मागे मागे होता आणि प्रत्येकाच्या सपोर्ट होता.
अगदी अगदी अगदी. हो.
आता त्या पात्राने एक्झिट घेतंय, त्याबद्दल काय सांगशील?
खूपच वाईट वाटतंय, विश्वास बसत नाहीये. अं, मला असं वाटतं की अगदी तो आल्यापासनं आमचं बॉन्डिंग याच्यामध्ये खूप छान दाखवलं आहे, त्याने मला सपोर्ट केला आहे. अर्थातच ashutosh या कॅरेक्टरकडनं त्या कॅरेक्टरचे ज्या कुठल्या शेड्स आहेत, त्या कॅरेक्टरचं जे काय म्हणणं आहे त्यातून शिकायलाही खूप मिळालं. आणि मला असं वाटतं आमचं नातं ऑफ कॅमेरा मैत्रीचं तर आहेच, ऑन कॅमेरासुद्धा एक मैत्रीपूर्ण नातं होतं ashutosh आणि यशमध्ये. तर ते सगळे प्रसंग खूप आठवतील, ते प्रसंग आठवून कधीतरी असंच हसायला येईल, छान वाटेल आणि पुढच्या क्षणी हे जाणवेल की अरे यार त्याच्याबरोबर आता पुन्हा ती केमिस्ट्री जमेल की नाही. पण मला असं वाटतं हा आयुष्याचा भाग असतो. लोक तुमच्या आयुष्यात येतात, कधीतरी ते परदेशात निघून जातात, कधी कधी ते आयुष्यातनं निघून जातात, काहीही होऊ शकतं. पण अशा वेळी तुमच्याबरोबर काय असतं तर त्यांची आठवण असते, त्यांच्याबरोबरचे चांगले प्रसंग असतात. तर ते मी नक्कीच माझ्या मनात जपून ठेवलेत. त्याच्यामुळे विसर कधी ashutosh या पात्राचा पडणार नाही. आणि नेहमी ashutosh असं म्हणलं, आमच्या प्रसंगातनं सीन्समधनं कधी आशुतोषचं नाव निघालं तर एक पॉझिटिव्हिटी मनामध्ये तयार होईल आणि मिस करेन त्याला.
बरं, एक प्रोमो जेव्हा आउट झाला तेव्हा प्रेक्षकांनी तेवढंच त्या प्रोमोला प्रेमही दिलं आणि थोडं त्यांना वाईटही वाटलं, असं का दाखवतायत किंवा असा ट्रॅक का मध्ये चेंज करतायत. प्रेक्षकांना काय सांगशील?
प्रेक्षकांना सांगेन हेच सांगेन की कुठल्याही कुटुंबामध्ये कधीही काही होऊ शकतं. आयुष्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी अशा असतात ज्या सडनली घडतात आणि संकट तुमच्यावर कोसळतं. तर त्यानंतर तुम्ही कसं डील करताय, तुम्ही त्या संकटाला सामोरं कसं जाताय, कुटुंब एखाद्या व्यक्तीच्या दुःखात त्याच्याबरोबर कसं उभं राहतं. कुटुंबातून अरुंधती बाहेर पडली आहे, पण खरोखर तिचे पाश या कुटुंबाशी तोडले गेलेत का तर नाही. ती अजूनही या कुटुंबाशी सून म्हणून ती या घरातनं बाहेर पडलेली असली, दुसरीकडे केळकर घरात गेलेली असली तरी इथे तिची नाती तेवढीच आहेत. तर हे सगळे लोक मिळून कसं तिला सपोर्ट करतायत, तिला इथे कसं वाटतंय, मला वाटतं की या सगळ्या घडामोडी खूप जास्त बघण्यासारख्या आहेत आणि त्या गोष्टीसुद्धा मला असं वाटतं प्रेक्षकांना आपल्याशा वाटतील. प्रत्येकाला aai kuthe kay karte सुरुवातीपासून बघताना हे जाणवत आलेलं आहे की अरे हे माझ्या आयुष्यात घडतं, अरे हे आमच्याकडे घडतं, अरे माझी आजी कशी तरी अशी कधीतरी अशी बोलते, माझी गर्लफ्रेंड माझ्याशी असं वागते, आप्पा माझे आजोबा असं करतात, वडील मला माझ्याशी असं भांडतात, मला बोलतात करिअरवरनं, असं सगळ्यांच्या बाबतीत झालं. तसंच या पर्वामध्ये, या दुसऱ्या मला असं वाटतं की अरुंधतीच्या प्रवासामध्ये सुद्धा अशा खूप गोष्टी असतील ज्या लोकांना आपल्या घरात कधीतरी घडून गेल्या आहेत, आपल्याशा वाटतील असं मला वाटतं.
तू काय सांगशील प्रेक्षकांना?
हम्म, मला असं वाटतं आत्ता अभिषेकने खरं तर सगळंच बऱ्यापैकी तो बोलला आहे, पण मी तेच म्हणेन की जसं अभिषेक म्हणाला की आपल्याही खरं तर आयुष्यामध्ये अशा अचानक गोष्टी घडतात आणि मला असं वाटतं ह्या मालिकेचे क्रिएटर्स आणि मेकर्स जे आहेत ते इतक्या सुंदर पद्धतीने आणि इतकं चांगलं आणि खऱ्या पद्धतीने ते लिहितायत ना, म्हणजे आत्ताही आम्ही जेव्हा तो सीन शूट केला किंवा त्याच्यानंतरचे आता काही पुढे सीन्स शूट करतोय तर खूप त्याची सेन्सिटिव्हिटी मेंटेन करून ते आम्हाला करावे लागत आहेत. सो मला असं वाटतं प्रेक्षक पण आमच्याच सारखे सेन्सिटिव्हली ते घेतील. आणि जसं मगाशी सतीश सर म्हणाले होते की काही चुकलं तर ते सांगतील, कळवतील आणि त्या पद्धतीने आम्ही बदल करून आणू आणि पुढे पुढे चालत राहू. त्याच्यात फक्त तुम्हा सगळ्यांची साथ हवी आहे एवढं नक्की, कारण अजून पुष्कळ गोष्टी घडवायच्या आहेत. आम्हाला माहिती आहे की अजून पुष्कळ काळ आहे, आत्ता संपत नाहीयेत गोष्टी आणि आत्ता नवीन पर्वाची सुरुवात आहे. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट करणं आणि थोडासा आम्हाला वेळ देणं, आमच्यावरती थोडासा विश्वास दाखवणं, जो गेली चार वर्ष ते या मालिकेवर दाखवतायत, तर तो फक्त दाखवत राहणं एवढंच आत्ता गरजेचं आहे.
बरं यश, मगाशी अ, आरोही म्हणाले की अरुंधती मॅम आत्ता मी म्हणते आणि आईपर्यंतचा प्रवास तो यशच्या हातात आहे सगळं, म्हणजे यश कधीपर्यंत हे घडवून आणणार आहे काय सांगशील?
हम्म. नाही, क- ही म्हणली तसं की खरं तर ही कुटुंबातल्या सगळ्यांची हिनं नावं घेतली ते तसंच आहे. यश हा सुद्धा एक घरातलं पात्रच आहे. अजून अं, प्रत्येकाशी तिचं जे नातं आहे ते डेव्हलप होत आहे. पण एवढं नक्की आहे की लवकरच अं, यश आणि आरोही ही, ही अं, यांचा प्रवास एकत्र सुरू करतील. त्यानंतर मला असं वाटतं की अं, खऱ्या अर्थाने आपल्याला बघता येईल की घरामध्ये गोष्टी कशा घडतायत, सगळं कसं जुळून येतंय, आई पण घरात आहे. तर अं, मला असं वाटतं की बघूयात.
यश कायम तिच्यासोबत आहे म्हणूनच यश सगळ्यांना आवडतो.
आणि तेच मालिकेचं यश आहे.
हे जुळते अगदीच. Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.